महानगरपालिकेकडून शहरातील प्रमुख रस्त्यांवर अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. कायनेटिक चौक, बसस्थानक रोड, लाल टाकी परिसरातील अतिक्रमणे हटवली. रस्त्यांवरील साहित्य जप्त. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढावीत, अन्यथा महापालिकेकडून कारवाई. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे. शहरातील स्वच्छता व अतिक्रमणांवर गुरुवारी आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर महानगरपालिका प्रशासनाकडून उपाययोजना सुरू झाल्या आहेत. शुक्रवारी सकाळपासूनच शहरातील प्रमुख मार्गांवर अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. याप्रसंगी कायनेटिक चौक, बसस्थानक रोड, लाल टाकी आदी परिसरातील अतिक्रमणांवर हातोडा टाकण्यात आला. कायनेटिक चौक येथे अतिक्रमण मोहिमेदरम्यान नगरसेवक दिलीप सातपुते, ॲडव्होकेट अनिता दिघे आणि निलेश बांगरे यांची अतिक्रमण पथकातील कर्मचाऱ्यांशी चांगलीच हमरीतुमरी झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान गोरगरिबांचे अतिक्रमणे काढली जातात, गरिबांवर अन्याय केला जातो अन मोठ्या धनदांडग्यांच्या अतिक्रमणाला मनपाकडून अभय असल्याचा आरोप झाल्याने अतिक्रमण पथकातील कर्मचाऱ्यांची मात्र उत्तरे देताना तारांबळ उडाल्याचेही पाहायला मिळालं. अनधिकृत अतिक्रमणांवर कारवाई केली जाते, मात्र काही दिवसांनी पुन्हा त्याच ठिकाणी अतिक्रमण केले जाते. या अनधिकृत अतिक्रमणाला अभय कुणाचा, असा सवाल देखील अनिता दिघे यांनी उपस्थित केलाय.
एवढं झालं, आता तुम्हाला परत मे महिन्याने दाखवत आहे.
हो, मग आम्ही आहोतच ना. हो, अहो मॅडम, तुम्ही ना त्यांना सांगायला पाहिजे, ते मोठे मोठे अतिक्रमण आहेत ना, ते काढा.
ते तुम्हाला दिलंय ना
हे गोरगरीब लोकांचे हक्क.
नाही नाही, ना हप्ते चालतात. नाही नाही, गोरगरीब लोकांचे ना हप्ते चालतात आणि इथं मटके चालतात, मला माहिती आहे.
हे बघा ना, सगळे थोडी मटके असतात, मटकं चालू होतं.
आता हे तुमचा माणूस असेल, असं काय बोलायचं? माझा माणूस बी असला मटका चालवत असेल तर मी म्हणून माझा माणूस नाही चालवत.
त्याचा दारूचा धंदा आहे, त्याचा दारूचा धंदा आहे.
हे तुमचे असेल, याची त्याची पंटर असतात.
माझीच आहे. ती तोडायचा काय संबंध आला?
काय संबंध म्हणजे? अरे जागा महानगरपालिकेची आहे.
हा ठीक आहे ना, मग आम्ही मी येतच होतो ना काढायला, काढत होतो ना मी, तुम्ही डायरेक्ट तोडून टाकली ती.
अरे मग कधी काढणार तुम्ही? इथे विचारून तुम्हाला ठेवली. हा महत्वाचा पार्ट आहे ना.
तुझं काय असेल लेखी साहेबांना.
आपण काढतो एक तुमचं आहे ना, एक मिनिट ऐका का, आम्ही प्रशासनाला सहकार्य करतोय.
अरे अटी शर्तीवर काम करून घेऊ नका, तुमचा काय अधिकार नाहीये, लक्षात घ्या.
हा, तर आम्ही काय तुम्हाला आडवं पडत नाही, आम्ही ते काढतोय, पण
प्रशासनाला सहकार्य करा तुम्ही.
ही हे तुम्ही उचलणार तुमच्या आता ऐक ना,
तुम्ही पक्के बी बांधकाम बघा. मी हेच म्हणतोय, बाकी मी काहीच नाही म्हणत.
तुम्ही उचलणार आहात का?
सध्याला ऐक ना, मी काय म्हणतो ऐक, ह्या चौकामध्ये अतिक्रमण काढायचा आधी झालेला आहे, तुम्ही तो आधी कसं करा, तो बी निघाली.
तुम्ही काय होता
ही टपरी कोणाची?
अहो साहेब कधी
तुझी का?
किती तीन तीन
हा मी
हे काढून
चार चार
काढू राहिलो ना, पण ते पाल पलीकडच्यांचं काय करणार आहे?
सगळं करू, हे काढून सर सगळं करतो आम्ही.
सगळं होणार आहे.
तुम्ही हे काढताय का?
ऐक ना, सगळं होणार आहे.
सगळं होईल.
टपरी
हे हे काढून,
ते आजच होणार आहे का?
हे सगळं आजच घ्यायचं, असंच तोडून काय भेटणार नाही आम्हाला, आमच्या
हे काढून हे काढून.
हा, पण मी मी नोकऱ्या आहेत साहेब, तुमचं खरं आहे, मग नोकऱ्या गरीबांना मी साहेब आहे का, तुमची नोकरी आहे मी म्हणतो, पण ते आज बी पलीकडे बांधतात, तुम्ही बघा ना, बघा ना साहेब, हजार हजार रुपये रोज भाडं चालू आहे साहेब तिथं.
नोकऱ्या करायच्या. तुम्ही फक्त आहे ना घालून फिरतो ना, आम्हाला नोकऱ्या करायच्या. होणार आहे, सगळं होणार आहे. मला एक सांगा, तुम्हाला माहिती.
काय चाललंय?
जा बाजूला व्हा. इतक्या वेळ दिसलं नाही का काय चाललंय इथे? ए, जाऊ दे गाडीत ते. इतक्या वेळ काय तमाशा पाहतो काय तो? गाडीत टाक, जाऊ दे गाडीत. इतक्या वेळ दिसलं नाही का रे तुला काय चाललंय इथं? दिसलं नाही का इतक्या वेळ?
त्यांनी टाकल्या कुठं तुम्ही जाऊन बघा.
हो, ऐका ना, मी बघितलं ना, मुळे टाकलं, मी सांगितलं काढून लावायचो.
मुळीच नाही हो, मुळीच नाही.
हा,
त्या महानगरपालिकेत जागेवर तिथं आपल्याला कचरा डेपो करायचा.
मी काय म्हणतो, कचरा डेपो आहे रहिवासी याच्यात कचरा डेपो करता का? एवढ्या पालिका जागा भांडल्या काय?
अहो रॅम्प, अहो रॅम्प करायची तिथं आपल्याला.
इतक्या मोठे मोठे अतिक्रमण आहे, चौकात तुम्हाला दिसत नाही का? लोकांचे मोठे मोठे हॉटेलचे ते, हा गोर गरीब लोक पोट भरायला तुम्ही त्या टपराच्या आतमध्ये जाऊन तोड राहिले.
नाही, ते ते जे अतिक्रमण असेल, अहो तुम्ही
ऐका, दादागिरी सहन करणार नाही, पहिले सांगतो. गुन्हा दाखल करायचा, गुन्हा दाखल करा, रेकॉर्डिंग करा.
नका करू. अहो पण मी कुठं तुमच्या दादागिरी केली?
आतमध्ये आतमध्ये टपर काय समज तोडायचा?
मी तुम्हाला दादागिरी काय केली का?
आतमध्ये टपर का तोडला मग?
महानगरपालिकेच्या जागेत नेऊन टाकल्या टापऱ्या बघा ते काय त्या गोळीमध्ये.
महानगरपालिकेचं कधी कोणत्या कोणती जागा महानगरपालिकेची आहे? ती महानगरपालिकेची जागा आहे का?
मग तुम्ही सांगा कुणाची आहे?
तुमच्याकडे लेआउट आहे का ते?
कुणाची आहे ती?
तुमच्याकडे लेआउट आहे का त्याचा? ते नकाशा कोणाकडे, रस्ता कोणाकडे?
कुणा
तुम्ही किती दिवस झाले नगरमध्ये हजर होऊन?
ती कुणाची आहे?
तुम्ही नगरमध्ये किती दिवस झाले तुम्हाला?
मी झालं एक वर्ष झालं, एक वर्ष.
हा, एक वर्ष. सर्वे नंबर सांगा जागे तुम्हाला ते.
मला एक सांगा, किती जागेचा सर्वे नंबर आणि कुणाची जागा आहे मला सांगा.
ती एकशे सव्वीस सर्वे नंबर आहे, लोटके सरांची जागा आहे ती.
मी मान्य कुणा पण लोटके सराची जागा आहे, तुम्हाला सात बारा दाखवायचा होता.
तुम्ही आता तुम्ही बघा, तुम्ही पालिकेचे कर्म अधिकारी आहेत ना,
मग बघू ना आम्ही. मग तिकडे नेऊन टाकलं टपऱ्यात. लोटके सर म्हणतील की अतिक्रमण कसं काय टाकले दारू आमच्या
तुम्ही बाहेर नेऊन टपरातून ऐका ऐका ना.